Rashtrayswaha.
ते आहे ना रामायणातली गोष्ट, हनुमान आला तो न नल नील ना, त्यांना ती हे होती ना की त्यांनी समुद्रामध्ये स्पर्श करून टाकलेली वस्तू तरंगणार. आणि मग सगळ्या वानरसेनेने तो सेतू बांधायला सुरुवात केली. प्रभू श्रीराम खडकावर बसलेले होते, बघतायत सेतू बांधण्याचं काम चालू आहे. अत्यंत श्रद्धेने प्रत्येकजण श्रीराम म्हणतो, दगड टाकतो, तरंगतायत दगड. बसले बसले बघता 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 हळूच त्यांना एक बाजूला एक छोटीशी खारुताई दिसली. ती एवढीशी एक तर तिचा जीव एवढासा. खारू बघितलीत की नाही? खार, तिचे तोंड केवढं, त्याच्यात एक तो वाळूचा दाणा एवढासा. ती अशी डुकडुक डुकडुक यायची, एक दाणा उचलायची आणि जाऊन त्या समुद्राच्या पाण्यात टाकायची. प्रभू श्रीरामाने फार कौतुकाने बघितलं आणि त्यांना असं वाटलं, काय हे कधी होणार असं, असं जाऊन काय सेतू बांधून होणार का? तिला हळू जवळ घेतलं, हातावर घेतलं आणि तिला मायेने विचारलं, काय गं तू काय करतेस? ती म्हणाली, काय नाही, त्या सगळ्या वानरांसारखं मी पण माझा एक दगड टाकते. ह्यांनी काय सेतू बांधून होणार आहे का? ती म्हणाली, अजिबात नाही, मला माहिती आहे ते, माझ्या कणाने वाळूच्या सेतू बांधून होणार नाही आहे, पण जेव्हा इतिहास लिहिला जाईल सेतूचा, त्याच्यामध्ये असं नक्कीच म्हटलं जाईल, एका खारीने तिचा वाटा उचलला. तसं लताबाईंना ते म्हणाले की तुला आवाज दिलाय, आवाजातून कर ना राष्ट्रसेवा. आवाजातून राष्ट्रसेवा कशी करायची? गायली ना गाणी, हे hindu नृसिंहा प्रभो शिवाजी राजा, गायलं ना गाणं, जय देव जय देव जय श्री शिवराया, गायलं की गाणं, जय असतो ते अजरामर केली ना. याच मंगेशकरांनी savarkar आंची सगळी गाणी आज जगभर इतकी लोकप्रिय करून टाकली, इतकी लोकप्रिय झाली की आता काँग्रेसच्या मंडपात सुद्धा लावतात ती, त्यांना माहीत नाही ते. आत्ता कधीतरी त्या महाविकास आघाडीच्या स्टेजवर आधी न परवा जयोस्तुते लावलं होतं, त्याला माहिती कुठे ते येड्याला मूर्खाला, हे savarkar आंचं आहे. मग कोणालाच माहीत नाही. ते चेहरे बघितलं कीच लक्षात येतं ना काय असणार बुद्धी आणि काय संबंध, काय संबंधच नाही काय. मग आता अशांना निवडून द्यायचं की नाही तुम्ही ठरवा. म्हणजे इकडे पण सगळे ग्रेट हुशार आहेत असं अजिबात नाही हं. साधारण परिस्थिती सगळं सारखीच आहे, पण त्यातल्या त्यात आपल्याला टोपी घालावी लागणार नाही जाळीची, ह्याचा विचार करून मत द्या.
एवढं सगळं बरबाद झालेलं आहे आत्तापर्यंत, इतकं सगळं बरबाद झालं आहे, ह्याच्यापुढे किमान ते बरबाद होऊ नये, निदान त्यांच्या हातात तरी आपण ते देऊ. म्हणजे ते फार हुशार आहेत, ग्रेट आहेत असला भाग नाही, तेही त्यांनीच माती खाल्लीच मग मागच्या वेळेला. ते कसा बायकांना बरोबर जमतं, ते तांदूळ निवडताना खडे असे फेकून द्यायचे ना, तसं ते बंद पडलेलं जे आहे घड्याळ ते असे टाका आणि तिथे एक इंजिन बसवा. महाराष्ट्राची गरज आहे ती आता. जर राजकीय सभांमध्ये एकमेव आता मी नेता बघतोय की ज्याची राजकीय इलेक्शनच्या सभेची सुरुवात जमलेल्या माझ्या तमाम hindu बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, राज ठाकरे. काय हरकत आहे द्यायला निवडून, नाही का? इतक्या सगळ्यांना दिलंच की. परवा राजसाहेब मला म्हणाले, ह्यांच्यापेक्षा तर वाटोळ मी नाही ना करू शकत, ह्यांच्यापेक्षा आता वाटोळ कोणीच कर-, करू शकत नाही. तर असं हे तुम्ही सुद्धा तुमचा वाटा उचलला आहे. आणि मग लताबाईंनी savarkar आंचे शब्द आशीर्वाद म्हणून घेतले आणि अख्खं आयुष्यभर त्यांनी आपल्या आवाजाने सेवा केली. मी गेली चोवीस वर्ष व्याख्यानं देऊन माझा खारीचा वाटा उचलतोय, हे त्यांचा खारीचा वाटा उचलतात. तुम्हाला सुद्धा तुमचा खारीचा नाही, फार मोठा वाटा उचलण्याची ही वेळ आहे आता. वीसला तो उचलला नाही तर मग चोवीसला काय घडलं तसं काहीतरी होईल. आणि हिंदूंची कुंडली अत्यंत घाणेरडी आहे. जेव्हा जेव्हा आम्ही विजयाच्या समीप येतो तेव्हा आम्ही मॅच हरतो.
Rashtrayswaha.